दादा, दादा मला सांगा की आता चार तारखेला तुम्ही आंदोलना उपोषणाचा इशारा दिलेला आहे मात्र त्या दिवशी मतमोजणी आहे संपूर्ण देशभरामध्ये दे मतमोजणीला सुरुवात होणार आहे माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांसाठी यांच्या आम्हाला काय या आनंद आहे आरक्षण देऊन आमच्या लेकराच्या डोक्यावर गुलाल पाडला पाहिजे हा आमच्यासाठी महत्वाचा विषय यांच्या कुलाला आता आम्हाला बहुत आनंद कोणी निवडून आला काय कोणी पडला काय आम्हाला त्याच्यात काय आनंद आहे आणि मराठा समाजाला पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझा आव्हान आहे आपल्याला त्याचाच आनंद नाही यांचे लेकरं मोठे होतील आपल्या लेकराचं काय आपला आरक्षणाचा विषय त्यामुळे चार जूनला अमरवणूक विषय कठोर सुरू होणार आहे आपल्या लेकरांच्या भविष्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं हे निवडणूक येतील जाते की हे दरवर्षीची एका नवीन आहे का दहा पिढ्यातून एकदा येणार आहे ही निवडणुका हमेशाच आहे हा दुसरी माझी समाजाला विनंती आहे की सगळ्यांना शांत राहा कोणी हो पडला तरी त्याच्याबद्दल पोष्ट करायचे नाही कोणी निवडून आला तरी त्याच्याबद्दलही पोस्ट क करायचं नाही कोणी निवडून आला त्यालाही चांगलं बोला नाही बोला हे विषय आपण घ्यायचाच नाही पडलेल्याला बोलायचं नाही आणि निवडून आलेल्याला बोलायचं नाही कारण काही जण जाणून बुजून मराठा समाजाला खेळायचा प्रयत्न करतील मुद्दाम घोषणा देण्याचा प्रयत्न करतील चार तारखेला मुद्दाम नाही धक्का लागला तरी लागला म्हणतील जाणून बुजून मराठा समाजाला त्रास द्यायचा प्रयत्न केला जाईल शांत संयमत संयमात खूप ताकद आहे शांततेत खूप ताकद आहे करू द्या त्यांना काय चोपा करायचे ती नंतर बघता येईल परंतु चार तारखेला कोणीच कोणी पडला तरी आनंद व्यक्त करू नका कोणी निवडून आला तरी करू नका आणि पोस्टसुद्धा कोणी सोशल मीडियावर पडला तरी करू नका निवडून आलं तरी पण करू नका करू नका कारण त्यांना काहीतरी कारण पाहिजे आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी शांततेचं आव्हान हो जा, ठेवायचं जातीबाग होऊ द्यायचा नाही सामाजिक पिढ निर्माण होणार नाही याची काळजी आपण आपणच घ्यायची आणि पिढ्या ना पिढ्या मराठ्यांनीच घेतलेली ती जातीवाद हेच करतील पण मराठ्यांचं नाव खराब करायचा प्रयत्न करतील त्यामुळे आपण सगळ्यांनी शांत राहावं आणि आगो, बाकीच्याही बांधवांनाही विनंती महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुजनांना की झालं गेलं विसरून गेलं तर बरं होईल शांतता राहिली पाहिजे राज्यात कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे हे माझ्याकडून जाहीर समाजाला आव्हाने की सगळ्यांनी शांत राहावं आणि मराठ्यांना तिसऱ्यांदा आव्हान आहे की त्या गोलालात आपल्याला आनंद नाही आपल्या लेकराच्या डोक्यावर गोलाल टाकायचा आम्हाला त्या गोलालात आनंद आहे म्हणून चार जूनला मी उपोषणला बसणार आहे तीन महिन्यापूर्वी बघा केलेली किती संकट आले तरीही बसणार दादा तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उम उमेदवार जे आहेत ते विधानसभेला उभं उभं करणार असल्याचं सांगितलं आहे त्याला उत्तर देताना नाना पटोले आणि संजय सिंग यांनी म्हटलं की लोकशाहीमध्ये सर्वांना निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे पक्ष काढण्याचा अधिकार आहे त्यामुळे त्यांनी पक्ष काढून लढलं तरी काय नाही म्हणजे लोकशाहीमध्ये अधिकार आहे असं ते म्हणतात नाही नाही हे बघा राजकारण माझा मार्ग नाही मी पहिल्यापासूनच ते बोलतो आदितलं आणि माझ्या समाजाचा पण आमच्या लेकराच्या भविष्याचा प्रश्न आमच्या पुढे आरक्षण द्या सगळ्या सोयीची अंमलबजावणी द्या मराठा आणि कुंडी एकच हे आता सिद्ध झालेलं तुम्हाला पुरावे पाहिजे होते आधार पाहिजे होता कायदा पारित करायला तुम्हाला सत्तावन्न लाख नोंदीचा आधार मिळालेला आहे मराठा आणि कुणबी एकाचा कायदा पारित करण्यासाठी सगळ्याश्वरीची अंमलबजावणी करायला अधिसूचना तुम्हीच काढलेली तिला पाच महिने आता उलटून गेले इतक्या दिवस लागत नाहीत अंमलबजावणी करा त्यामुळं राजकारण माझा मार्ग नाही आम्हाला आमचा सगळ्याश्वरीची अंमलबजावणी द्या मराठा आणि कुणबी एकाचा कायदा पारित करा आम्हाला राजकारणाकडं मलाही जायचं नाही माझ्या समाजालाही जायचं पण तुम्ही जर नाही दिलं मग मात्र सगळ्या जाती धर्माला घेऊन दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार आम्ही उभे करणार म्हणजे करणार शंभर टक्के करणार दादा आम्ही लोकसभेत अजून एक प्रश्न आहे की तुम्ही उपोषणाच्या आधी सरकारसोबत चर्चा करावी किंवा मग सरकार पॉझिटिव्ह आहे सरकारने आधी मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे असं संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे ना नाही आम्ही कुठं चर्चेला नाही मागू आम्ही कधी दार बंद केली कधीच नाही ना कारण हे जनतेचं आंदोलन आहे त्यामुळे याला दारं नाही आहे आम्ही दारं बंद नाही करू सरकार ती त्यांनी ठरवावं चर्चा करायची मार्ग काढायचा नाही काढायचा था त्यांनी ठरावा पण चार तारखेचं उपोषण थांबू शकत नाहीत सगळे सोयरीची अंमलबजावणी घेतल्याशिवाय आणि मराठा आणि कुणबी एकच असल्याशिवाय कारण माझ्यावर किती संकट सरकारनं आणले सरकारला मी सापडत नाही कशातच कोणत्या केसेसमध्ये सापडत नाही डावू टाकते ते फुटत नाही मला लांब समाजापासून कसं करायचं सगळे षडयंत्र केले त्यांनी सगळे आता नवीन बी कालपौर्वापासून आणलं आहे तेरा चौदा वर्षपूर्वीची केस उकरून काढायची कायची फसवणूक काय फिसवणूक कोणाचे काय बांध कापलेत मी सर हे सरकारचं काम आहे आमचे लोक फोडायचे त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लावायच्या माझं मराठा समाजाला आव्हान आहे दहा पाच रुपयासाठी जातीच्या तोंडाला घास आलेला आहे आरक्षणाचा करोडो लेकरांचा तळताळा कशाला घेता आंदोलन अंतिम टप्प्यात ये सरकार डावसा आले खोटे नाटे काही करून काय खोटं काय आहे तेरा चौदा वर्षापूर्वीच्या केसेस आता कस काय निघत तुम्हाला म्हणजे मी कुठं गठत नाही म्हणून मी इकडे गाठवायचे त्यात काय संबंध आहे ज्याचा त्याचं काम जेणे त्याने करावं हो। जेणे त्याने ज्याची त्याची द्यायचे मी मोठ एखाद्या समाजाचं काम करतोय म्हणून कशातरी नाव घ्यायचं हो आणि मला बदनाम करायचं सरकारला सांगतो मी बदनाम होणार नाही मी समाजापासून लांब जाणार नाही आणि तुम्ही किती मला हे कालपुरावाचं जे प्रकरण तुम्ही उकरून काढले तेरा चौदा वर्षानंतर तरीही मी मागं सरकत नाही माझ्या समाजासाठी कारण माझा काही दोष नाही एकाशातच सरकार जर चर्चेसाठी आलं तर तुम्ही तयार आहात का आमचे दारा बंद नाही म्हणलो ना हे सामाजिक आंदोलन आहे आम्हाला आरक्षण पाहिजे आरक्षण पाहिजे मी यांचा एक बीडा यशस्वी होऊ देणार नाही त्यांनी किती आमचे लोक हाताखाली धरले पडायचा प्रयत्न केला तरी मी हटू शकत नाही सरकारनं दोन तीन डाव सुरू केलेत कालचं एक ते प्रकरण उकरून आणलं तेरा चौदा वर्षाचं केशेचं तेही घेण्याचा प्रयत्न केला म्हणजे मला तिकडं दाबायचं माझा मराठा समाजाला सहनच होऊ शकत नाही सहनच नाही होऊ शकत सरकारने केलेले डाऊ मी फक्तच कायद्याचा सन्मान करतो न्यायालयाचा सन्मान करतो म्हणून मी न्यायमंदिरासमोर जाऊन काल उभा समज नसताना सरकार हे डावं टाकते सरकारने दुसरा डावं सुरू केले जाऊ दे मला सांगणं गरजेचं आहे लोक फोडायचे आमचे हे चार पाच दिवसातला खेळ येऊ आणि सह्या घ्यायच्या आणि आंदोलन बंद करा म्हणायचे गावातल्या सह्या घ्यायच्या आणि आंदोलन बंद करायला लावायचं सरकारनी आम्हीच दाखवायचं हो मध्यस्थी करणारा मध्यस्थी करणारा मराठ्याचा इतरांना जास्त दोष देण्यापेक्षा मग त्यांनी जाऊन सांगायचं सह्या द्या आंदोलन बंद करायचं तो मराठ्याचा आहे ना करोडो लेकराच्या तोंडाला आलेला घास तो हे दोन चार लेकरं सुखी होतील काय तुला असतील पाच पन्नास मराठ्यांच्या लेकराच्या अंगा नरड्यात का रोगर होती तो का करोडो मराठ्यांच्या लेकराचा तळतळाट तल घेऊन तो हे लेकरले सुखी राहणार आहेत का गोळ्या बिस्किट औषध तो हे म्हणून गोरगरीब करोडोच्या लेकराचा वाटोळा करतो का सावध राय नको वाटलो करू कशाला सहाय्य घेतो फोडतो कोण नाही सहाय्य करणार या गावातला कोणी नाही करणार खानदानी इमानदारी लोकांची दुसऱ्या धमक्या त्यांना तुम्हाला पुढे निवडून नाही यायचा खानदानी पुट्ट्या मनाला लागते ना या गावात त्यांनी छाती टोकून सांगितलं आजच राजीनामे फेकून देतो चल नाही राजकारणाची गरज जातीची गरज आहे मला मराठी याला म्हणतात खानदानी अवला काय सरकार करून घेत आहे काय करून घ्यायला सरकार एवढा पैसा नसायचा तुम्हाला दुष्काळावर नसा ना मराठ्याचं आंदोलन मोडाल कशाला नशिता कशाला हसेला कशाला सहा कोण सही देत नाही कोणाला मराठा असू किंवा लेवलचा महाराष्ट्रातला उविष बांधव असू सगळ्याला वाटतं गोरगरीबाच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे कोणाचं आंदोलन कशामुळे मोडायचं आणि कुठं सह नाही तिने आंदोलन मोडत असतं काय आंदोलन एका समाजाचं आहे न्यायासाठीच आहे करणाराला थोडी लाज वाट चारशे पेक्षा जास्त आहे वहिणीचं कंपाळाचं कुंकू पुसलंय चारशे पेक्षा जास्त या आरक्षणासाठी तू कुंकड दुरण घेऊन चालला तो सरकारचा ऐकून कोण दोन तीन मंत्री असतील तुझ्या संपर्कात ते तुला काही देतील तो हे दोन चार लेकरं सुकात राहतील बाकीच्या लेकरा जर तळतळाट लागला ना कधी रात्री लेकडं वाकडे होतील कळायचं सुद्धा नाही तुला नीट राय कळायचं सुद्धा नाही इतका तळतळाट बेकार तू गोरगरीबाच्या करोडो लेकराचा हा आज हे पाप कुठे फेडणार आहेस तू थोडीफार चिरी घेशील चहा करणारा वाटशील बी चया घेशील निवेदन देशील आंदोलन बंद होत नसतं तो निवेदन दिलंच नाही तर दहा लाख बी घेतलं तरी आंदोलन बंद होत नसतं पण ध्यानात ठेव मराठ्यांचा गद्दार म्हणून नाव पडून देऊ नको आणि करोडो लेकरांचं पाप डोक्यावर घेऊ नको तळतळाड तल जर लागला ना कधी कधी काय होऊन जाईल दुसऱ्याच्या लेकरांचं वाटलं केल्यावर तुझ्या माहीत सुद्धा नाही व्हायचं तू लेकर सुखी फयासाठी सरकारकडून पैसे घेऊन इकडं नाटक करू नको रोज तोय नाटक ऐकायला देत तरी आणखी समाजासमोर आम्ही तो नाव घेत नाही आणि घेणार बी नाही इमानदार आहेत नीटराय दॅक्टी विचार भरत्या होणार आहेत येत्या काळामध्ये त्या कॉन्ट्रॅक्टिव्ह पद्धतीने होणार आहेत असा सुद्धा जी आर सरकारच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे त्या संदर्भात काय सांगणार आहेत कारण क्लास टू क्लास थ्रीच्या ज्या काही म्हणजे फोर पर्यंतच्या काही ज्या आहेत त्या कंट्रॅक्टिव्ह पद्धतीनं घेतल्या जाणार आहेत त्या संदर्भात तुम्ही काय सांगत म्हणजे त्याच्यामध्ये आरक्षणही नसणार आहे कंट्रॅक्टिव्ह पद्धतीच्या भरतीमध्ये नाही आता मी नाही जी आर बघितला तो आता मला एक शिरेशी म्हणल्या तर ते बघितल्याच्या नंतर बोलावं लागणार आहे असं अंदाजे काही बोलून मला नाही चालत कारण काय प्रकार आहे काय नाही हे प्रकार हे मला बघणं खूप गरजेचं आहे पण जे सगळ्याच होईल तेच मराठ्यांचं होईल मराठ्यावर तर अन्याय नाही होऊ देणार हे मात्र शब्द आहे माझा मी तुम्हाला मग अशी तेच सांगितलं मराठ्यावर अन्याय होण्यासाठी मराठ्याला आरक्षण देण्यासाठी खोट्या नाटं उकरून माझ्या पुढे आणलं जातंय आणि मला बदनाम करायचा प्रयत्न केला जातोय तरी मी हटत नाही जर भविष्यात मराठ्यांना आरक्षण मिळालं आणि अशा जर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं जर भरती निघत राहिल्या तर तुम्ही लढा उभा करणार का पुढं बघितलंच नाही पूर्ण बघितल्याशिवाय म्हणजे यार काय काय केलंय काय नियमावली टाकली हे सगळं बघावं लागणार आहे परंतु जे सगळ्याचं होईल ते मराठ्यांचं होईल पण मराठ्यावर अन्याय धुडफुडं होऊ देणार नाही जे त्यांचं होईल तेच मराठ्याचं पण होणार हे आपला मराठ्यांना शब्द आहे आणि दुसराही शब्द मी सांगितलंच ना मोगाशी तेच ते सांगितलं पुन्हा ते सांगितलं किती सरकार नोकरून काढेल किती लोक फोडले किती जणाला पत्रकार परिषदा माझ्या विरोधात आमचेच लोक फोडून घ्यायला लावले कसल्या जुन्या नाण्या खोट्या खाट्या किशे करून काढल्या मी हटत नाही मराठ्यासाठी मी जेलमध्ये जाऊन खडी फुडी सरकार मला इकडे मॅटर मी टाकत नाही ना इकडे जरी टाकलं तरी मी खडी फोडी पण मराठीशी बात नाही मी नाही करत मराठी शिका तरी मी नाही करू शकत कधीच हे सरकारचे डाव आहेत यासाठी नेमणं हे डाव नाही तर काय माझ्या विरोधात यासाठी नेमणं माझ्या समाजाच्या विरोधात नेमणं आमच्यावर हल्ला होऊन आमच्याच विरोधात यासाठी तुम्ही यासाठी मध्ये पोलिसांची यासाठी करणार का सगळ्यांची खोटे गुन्हे दाखल करणं पोरांवर हे सरकारचे डाव आहेत आम्हाला संकटाला सामोरं जावं लागणार आहे तरच मराठ्याचं कल्याण होणार आहे कसलाही यांनी गैरसमज केला तरी हे सरकारशिवाय होऊ शकत नाही की तेरा तेरा चौदा चौदा वर्षापूर्वीचे कव्हाचे मॅटर आत्ता काढले हे सरकार शिवाय होऊ शकत नाही सरकारने हे पुटाने करू नये कारण फडणवीस साहेबांचं सा सरकार आहे जरा त्यांनी आणखीन याच्यावर गांभीर्याने विचार करावा लोकांना कर लई पत्रकार परिषदा घ्यायला लावायला लावू नये लई आंदोलनासाठी निवेदन तयार करायला लावायला लावू नये त्यांचे एक दोन मंत्री त्याच्यात त्यांनी करायला लावायला लावू नये आंदोलन मराठ्यांचं आहे एकदाच मराठा विरोधात गेला ती एवढी फजित झाली आता जर गेला तिने ताळात कोणी नाही राहिला फडणवीस साहेबांनी या आमचेच लोक फोडून त्यांना पत्रकार परिषदेत घ्यायला लावू नये परत निवेदनं तयार करून आंदोलनं बंद करा ही मागणी गावकऱ्यांची ही कुठाने करायला लावू नये आमच्या दहा पाच पोरं फोडायचे त्यांना पत्रकार परिषद आमच्या विरोधात घ्यायला लावायच्या आमच्या जुन्या केसेसबद्दल बोला म्हणायचं त्यांना बोलायला लावायचं बोलच मग त्यांना दोन दोन घंटे मिळ्या उपलब्ध करून द्यायचा हे सरकारनं कुठाने करू नये गुढी गुलाबीनं आंदोलन हाताळावं हेच त्यांच्यासाठी बेस्ट मार्ग राहील मी आठवू शकत नाही कारण माझा कोणत्या कशाचाच संबंध नाही कोणत्याच केशी त्याच्यामुळे मी हटत नाही तुम्ही जर मला परेशान करायचा प्रयत्न केला माझा मराठा तुम्हाला जीरे सांगायचं सोडणार नाही आणि याच्यानंतर मी कुठे जात बी नसतो बी नसतो तू किती खट्या केशी सरकारनं माझ्या विरोधात उकरून काढल्या तरी मी जात नसतो सरकारकडून तुम्हाला काही या दोन दिवसामध्ये कॉल फोन की आंदोलन तुमचं सकारात्मक आम्ही मार्गी लावू या संदर्भात काही कॉल वगैरे काय आले नाही नाही माझ्याकडे काहीच नाही निरोप सुद्धा नाही माझ्याकडे आणखीन कसलाच ओके okay. येतील त्यांना यायच ये असेल तर आमच्या दारं बंद आहेत आम्ही का सरकारला कुठे क्षेत्र मानलेलं आहे गावा येतील आंदोलन करता म्हणून आम्हाला सरकारकडे बघणं जबाबदारी असती सरकारची आमचीही जबाबदारी असती सरकार आल्याच नंतर चर्चा करायची बळच कसली आहे या त्यांना येच असल आमचे दारं उघडे पण आम्ही घेतल्याशिवाय हटत नाहीत फक्त सरकारला पुन्हा पुन्हा विनंती काड्या दारा कमी करा लय जड जाईल तुम्हाला माझ्याकडे काहीच नाहीये खोटे नाटे आरोप माझ्यावर टाकायचे आमच्याच लोकांच्या माध्यमातून बंद करा आमचे लोक पुढे प्रेस घ्यायला लागू बंद करा एवढे कुठं नाही मात्र बंद करा नसता पुढच्या काळात आणखी लय जड जाणार ओके okay